ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पुन्हा एकदा घेणार आहोत बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. तिरुअनंतपुरममध्ये रणजी करंडकाच्या सलामीच्या सामन्यामध्ये Maharashtra च्या फलंदाजांनी मात्र निराशा केली आहे. केरळ विरुद्ध पहिल्यांदा फलंदाजी करताना Maharashtra ची तीन बाद शून्य अशी अवस्था झाली होती. मात्र अनुभवी फलंदाज ऋतुराज गायकवाडनं एक्क्याण्णव धावांची झुंजार खेळी करून Maharashtra चा डाव सावरलाय. तर जलज सक्सेनानं एकोणपन्नास धावांचं योगदान दिलंय. मात्र यंदा Maharashtra कडून खेळणारा स्टार फलंदाज पृथ्वी शॉनं निराशा केली आहे. तो चौथ्या चेंडूवर भोपळाही न फोडता बाद झालाय. तर त्याच्यासह Maharashtra चे चार फलंदाज शून्यावर बाद झाले. पावसामुळे पहिल्या दिवसाचा खेळ थांबला तेव्हा Maharashtra नं सात बाद एकशे एकोणऐंशी धावांची मजल मारली होती. गतविजेत्या विदर्भानं आपल्या यंदाच्या रणजी मोहिमेची दणक्यात सुरुवात केली आहे. नागालँड विरुद्ध खेळत असलेल्या विदर्भानं पहिल्या दिवशी तीन बाद तीनशे दोन धावांचा डोंगर उभारलाय. विदर्भाचा सलामीवीर अमन मोखडेनं नाबाद शतक झळकावलंय. तर ध्रुव शोरे आणि यश राठोडने खणखणीत अर्धशतकं झळकावली आहेत. पहिल्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा Aman mokhade हा एकशे अठ्ठेचाळीस तर यश राठोड सहासष्ट धावांवर खेळत होता.